आणि आता एक महत्त्वपूर्ण बातमी. olympic वीर सुपुत्र स्वप्नील कुसाळेचं कोल्हापुरात जंगी स्वागत झालंय. ताराराणी चौक ते दसरा चौक काढण्यात आली भव्य मिरवणूक. kolhapur शहरातील शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांकडून स्वप्नीलवर पुष्पवर्षाव. स्वप्नीलवर मिरवणुकीमध्ये हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. दसरा चौक या ठिकाणी पार पडला स्वप्नीलचा भव्य सत्कार सोहळा.
पहिल्यांदा सगळ्यांचं मनापासून आभार अँड खूप छान वाटत आहे, मन भारावून आल्यासारखं आहे की कोल्हापूरकरांचं एवढं प्रेम, त्यांचा पाठिंबा माझ्याशी सोबत आहे. आणि आजचा जो कार्यक्रम झाला तो मी एक्सपेक्ट केला नव्हता की असा घडेल, बट खूप छान वाटलं सगळ्या काही गोष्टी बघून. सगळ्यांचं मनापासून like thank you so much की एवढ्या गोष्टी ज्या घडल्या आजपर्यंत. आणि स्पेशली पोलीस जे आहेत त्यांचं सगळं काही ते नियोजन होतं आणि जे स्कूलचे मुलं होते जेवढे उन्हामध्ये किंवा ज्या उभ्या इतक्या टाईमपासून उभे होते, सो त्यांचे सगळ्यांचे स्कूलच्या सगळे जे स्कूलवाले आहेत त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. अँड स्पेशली आपलं kolhapur चे गव्हर्नमेंट आहे, त्यांनी ज्या प्रकारे हे सगळं घडवून आणलं आणि नियोजन केलं त्यासाठी खूप खूप आभार. आणि तुमची प्रेस होत आहातच की ज्या प्रकारे तुम्ही सगळं काही चांगल्या प्रकारे सगळ्यांसाठी लिहितात, so I am really very happy and thank you so much.